कालपासून पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात MPSCच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि सरकार मात्र निगरगट्ट गेंड्याच्या कातडीचं आंधळं आणि बहिरं होऊन बसलंय. त्यांना या विद्यार्थ्यांचा आक्रोश दिसत नाही. संपूर्ण आयुष्य त्यांनी, अर्ध आयुष्य त्यांनी अभ्यासात घातलं. सरकारची उदासीनता, 2-2 वर्ष निकाल लावायचे नाही, 7-7 महिने जागा काढायच्या नाहीत आणि उलट विद्यार्थ्यांनाच त्या ठिकाणी टार्गेट करायचं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार विद्यार्थ्यांना आश्वासन दिलं होतं, ते का पाळलं नाही? आणि आता उद्या MPSCची परीक्षा घेताय, विद्यार्थ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून या परीक्षेला काही अर्थ राहणार आहे का? तुम्ही जर त्यांना आश्वासन दिलं होतं तर ते पूर्ण का केलं नाही? आज विद्यार्थी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून सरकारचा एकही प्रतिनिधी त्यांच्याशी बोलत नाही. काय होणार आहे विद्यार्थ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याचे परिणाम भोगावे लागतील. विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळणं योग्य नाही. आचारसंहिताचं नाटक सांगताय की आचारसंहिता असल्यामुळे आम्ही GR काढू शकत नाही. मग आचारसंहिताच्या असताना, निवडणूक असताना लाडली बहीणच्या खात्यात पैसे टाकून मतासाठी तुम्ही ही आचारसंहिता त्या ठिकाणी आदर्श आचारसंहिताचं उल्लंघन करता, ते जमतं? बिहारमध्ये लाडली बहीण योजना आचारसंहितेमध्ये घोषित केली, ते जमतं? आता महाराष्ट्रात सुद्धा हप्ता पडन, ते जमतं? नाही नाही, मुंबईचा महापौर हिंदू होणार, हिंदू महापौर होणार, हे आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन नाही. तुम्हाला महापौर बसवायचा आहे धर्माचा, आचारसंहितेचं उल्लंघन करून संवैधानिक पदावरती बसलेले असताना मुख्यमंत्री म्हणून, आणि विद्यार्थी तडफडतायत माशासारखे, तरी सुद्धा जाग आहे ना. काय फरक पडणार एक महिनाभर परीक्षा पुढे ढकलली तर? काय फरक पडणार आहे सगळ्यांना संधी दिली तर? सर्व घटक आहेत त्याच्यात, दलित आहेत, बहुजन आहेत, आदिवासी आहेत, सगळ्या घटकांचं याच्यात नुकसान होत आहे. तात्काळ राज्य सरकारने दखल घ्यावी, उद्याची परीक्षा रद्द करावी आणि या विद्यार्थ्यांना एक संधी द्यावी. विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी जर तुम्ही उदासीनता दाखवत असाल तर याद राखा, ही निवडणूक तुम्हाला महागात पडेल. आणि उद्विग्न अवस्थेत आहेत, आयुष्य त्यांचं पणाला लागलेलं आहे, मरणाच्या उंबरट्यावरती आहेत. आणि यातल्या एकाही विद्यार्थ्याच्या जर केसाला टच लागलं, एकाही विद्यार्थ्यांनी जीवाचं काही केलं तर तो मनुष्यवध असेल देवेंद्र फडणवीसजी. आणि हा मनुष्यवध करण्याचं पाप करू नका, तुम्हाला महागात पडेल.
या MPSCच्या विद्यार्थ्यांची मागणी तात्काळ मान्य करा. उद्याची परीक्षा थांबवून त्यांना एक महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी वाढवून द्या आणि सगळ्यांना संधी द्या. हाच खरा न्याय आहे. आचारसंहितेचं ढोंग सांगू नका. काय आचारसंहितेचं पालन तुम्ही करताय आम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि MPSC विद्यार्थीच्या पाठीशी ऑल इंडिया पॅन्थर सेना ठामपणे उभा आहे. जर राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, त्यांना जर वेठीस धरलं, तर या निवडणुकीमध्ये याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील, हा इशारा सुद्धा देतोय.